nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. सध्या वरिष्ठ पातळीवर काय चर्चा आहे हे मला अद्यापर्यंत माहिती नाही. मात्र आतापर्यंत पक्षाने जी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे ती योग्य पद्धतीनं पार पाडली आहे. जर भविष्यात जी पण जबाबदारी देतील ती जबाबदारी सुद्धा समर्थपणे आणि प्रामाणिकपणे पार पाडेल, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार श्वेताताई महाले यांनी दिली आहे.
मी भारतीय जनता पार्टीची एक सर्वसामान्य जबाबदार कार्यकर्ता आहे. अ, नेमक्या चर्चा काय चालू आहेत अ, त्या माझ्यापर्यंत काही आलेल्या नाही आहेत, परंतु आत्तापर्यंत पक्षाने जी जबाबदारी माझ्यावरती टाकलेली आहे मी ती समर्थपणे पार पडलेली आहे, प्रामाणिकपणे पार पडलेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा जर का पक्षाने काही जबाबदारी दिली तर नक्कीच अगदी समर्थपणे आणि प्रामाणिकपणे ती जबाबदारी भविष्यामध्ये सुद्धा पार पडेल.
घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.